वर्षभरात कधीही वाटलं तरी अगदी काही सेकंदात थंडगार कैरीचं पन्हं तुम्ही पिऊ शकता. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मस्त कैरीच्या पन्ह्याचं प्रिमिक्स बघणार आहोत. फक्त पाण्यामध्ये घातलं की अगदी काही सेकंदात हवे तितके ग्लास कैरीचं पन्हं पिण्यासाठी तयार मिळेल. कैरीचं चटपटीत पन्हं जर म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं आणि जरी वर्षभर म्हणाल तरी अगदी आनंदाने आपण पितो. तर आजच्या व्हिडिओमध्ये वर्षभर टिकणारं कैरीच्या पन्ह्याचं प्रिमिक्स बघणार आहोत, सोबतच थंडगार कैरीचं पन्हंसुद्धा बघणार आहोत. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सध्या सुरू आहे उन्हाळा आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये चांगल्या क्वालिटीचे आणि अगदी भरपूर स्वस्तात मस्त हव्या त्या कैरी आपल्याला उपलब्ध मिळतात. तुम्हाला जी कैरी आवडत असेल ती कैरी तुम्ही इथे वापरू शकता. इथे आपण 2 मध्यम आकाराच्या आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात कच्ची कैरी घेतलेली आहे. सुरुवातीला नळाखाली 2 घेतली आहे, आपण इथे कुकरला घातलेली आहे. आता यामध्ये कैरी बुडेल इतकं आपण पाणी घालणार आहोत. म्हणजेच काय, कुकरला 2 ते 3 शिट्या घेऊन आपल्याला कैरी छान वाफवून किंवा त्यातला कच्चेपणा काढून टाकायचा आहे. याचाच अर्थ कैरी चांगली वाफवून घेतल्यामुळे त्यातला कच्चेपणा किंवा मॉइश्चर कमी होतं आणि तुमचं पन्हं टिकायला मदत होतं. झाकण लावलेलं आहे आणि बरोबर 2 शिट्या आपण कुकरच्या काढून घेणार आहोत. अगदी जास्त घेऊ नका, जर मोठी कैरी असेल तर एक 3 ते 4 तुम्ही इथे घेऊ शकता. आपल्या अगदी कोवळ्या किंवा मध्यम आकाराच्या असल्यामुळे 2 शिटीमध्ये असं हे छान शिजून तयार आहे. आपसूक याची सालं यापासून वेगळी झाल्यासारखी दिसत असेल, म्हणजे अगदी परफेक्ट तुमची ही कैरी शिजवून किंवा वाफवून तयार झालेली आहे. मला हवं असेल तर टोपा कढईमध्ये खाली तळाला पाणी घालून चाळणीवर तुम्ही हे वाफवून घेऊ शकता 15 ते 20 मिनिटांसाठी. ती पद्धत किंवा ही पद्धत जी आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे वाफवून घेऊ शकता. गरम गरम असतानाच तुम्ही इथे बघू शकता सालं कैरीपासून वेगळी झाल्यासारखी दिसत असतील, म्हणजे यातला सगळा कच्चेपणा निघून गेलेला आहे आणि कैरी मस्त वाफवून तयार झालेली आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल यातला गर पटकन निघावा, चांगला मऊसूत आणि काम आपलं अगदी सोपं व्हावं म्हणून गरम असताना चमचाने किंवा सुरीने सालाचं आणि बीचं आपल्याला गर काढून घ्यायचं आहे. गरम असताना थोडासा चटका लागेल पण हे काम अगदी आपलं सोपं होतं. व्यवस्थित यातला गर निघून येतो. जर थंड करून घेतलं की गर याला चिटकून बसतो, तो व्यवस्थित निघत नाही. मग या पद्धतीने थोडासा गरम असताना सुरीने किंवा चमचाने यातला सगळा गर काढून घेतलेला आहे. बीचा भाग तुम्ही इथे बघू शकता, यातला सगळा गर निघून गेलेला आहे आणि बी आपल्याला टाकून द्यायची आहे. सालं आणि बी टाकून दिलेली आहे, फक्त आपल्याला इथे गर वापरायचा आहे. आता कपाने किंवा वाटीने सुद्धा तुम्हाला हा गर मी मोजून दाखवते, म्हणजे साखर किंवा गूळ घेत असाल तर अगदी सोयीस्कर तुम्हाला हे पडू शकतं. थोडंसं कोमट किंवा थंड करून घेतलेलं आहे.
आता घरातल्या या भाजीच्या वाटीने बरोबर 1 वाटी हा गर निघालेला आहे. आता याच वाटीने तुम्हाला गूळ किंवा साखर घेणं अगदी सोयीस्कर होईल. तर सुरुवातीला वाफवून घेतलेला कैरीचा पल्प किंवा हा गर आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. 1 वाटी जर तुमचा कैरीचा गर असेल तर त्याला बरोबर अर्धी वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक 100 ग्राम प्रमाणात आपण इथे बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. याऐवजी खडी साखर किंवा साधी साखर जरी घेतली तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण साखरेच्या किंवा खडी साखरेच्या तुलनेत गूळ नेहमी चवीला चांगला आणि पौष्टिक सुद्धा, म्हणून शक्यतो आपण इथे गूळ वापरलेला आहे. यामध्येच अगदी पाव चमचा किंवा 2 चिमूट आपण इथे साधं जिरं घेतलेलं आहे. सोबतच अगदी पाव चमचा आपण इथे वेलची पूड घेतलेली आहे. खडा वेलची घालू नका, अशी बारीक पावडर करून तुम्हाला यामध्ये वापरायची आहे. अर्धा चमचा आपण इथे चाट मसाला घेतलेला आहे. अगदी छान चटपटीत तुमचं सरबत तयार होतं. अगदी अर्धा चमचा आपण इथे काळं मीठ घातलंय. तुम्ही साधं मीठ जरी घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. अजिबात खूप जास्त ही जिन्नस घालायची नाही, थोडी थोडीच घालायची, म्हणजे हलका हलका फ्लेवर तुमच्या या पन्ह्याला येतो. अजिबात पाण्याचा उपयोग न करता मिक्सरला आपण ही छान पेस्ट फिरवून घेतलेली आहे. हे मिक्सरला बारीक करत असताना अजिबात यामध्ये आपण पाण्याचा उपयोग केलेला नाही, इतकं लक्षात ठेवायचं आहे. जरी तुम्ही साखर वापरत असाल तरी सुद्धा अजिबात पाणी वापरायचं नाही. अशी ही छान पेस्ट आपली तयार झाली आहे. चांगली थंड करून झाली की एखाद्या डब्यामध्ये किंवा काचेच्या छोट्याशा बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. डीप फ्रीजमध्ये जिथे आपण बर्फ साठवतो ना, तिथे तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. अगदी वर्षभर अजिबात खराब होत नाही. थोड्याच प्रमाणात दाखवलेलं आहे, तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा तुम्ही इथे करून ठेवू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. पाव किलो कैरीसाठी 100 ग्राम गूळ अगदी परफेक्ट आहे. बाकी थोडी थोडी जिन्नस आपल्याला इथे वापरायची आहे. जास्त प्रमाणात सुद्धा तुम्ही हे करून ठेवू शकता. वर्षभर अजिबात हे खराब होत नाही. असं एकदाच करून ठेवलं की जेव्हा हवं तेव्हा वर्षभर तुम्ही कैरीचं थंडगार पाचक पन्हं पिऊ शकता. कैरीच्या पन्ह्याचं प्रिमिक्स वापरून मस्त थंडगार पन्हं बनवणार आहोत. तर इथे साधारणतः 2 ग्लास आपल्याला पन्हं बनवायचं आहे, तर त्यासाठी एक 4 ते 5 चमचा कैरी पन्हं प्रिमिक्स टाकलेला आहे. आता यामध्ये साधारणतः 2-2.5 ग्लास आपण पाणी घेतलेलं आहे. जर आवडत असेल तर थोडासा बारीक चिरलेला पुदिना घालणार आहोत. तो फ्रीजमध्ये ठेवून थंड करून पिऊ शकता किंवा हा बर्फाचा खडा यामध्ये तुम्ही वापरू शकता. मस्त रवीने चमचाने छान एकजीव करून घेतलेला आहे. असं हे थंडगार पाचक आणि अगदी तोंडाची चव वाढवणारं मस्त थंडगार एकदम पाचक मस्त चवीचं तोंडाची चव वाढवणारं कैरीचं पन्हं पिण्यासाठी तयार झालेलं आहे. या प्लेटमध्ये अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घेतली, जी अजिबात तिखट नसते. सोबतच अर्धा चमचा काळं मीठ किंवा साधं मीठ घातलेलं आहे. दोन्ही जिन्नस छान एकजीव करून घेणार आहोत. ग्लासच्या वरच्या ज्या कडा आहेत त्या ओल्या करून घेतल्यात आणि यामध्ये चांगलं घोळवून घेणार आहोत. म्हणजे पिताना मस्त थंडगार चटपटी सरबत आणि हलकासा तिखट किंवा खारट फ्लेवर असा हा मस्त बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.